Nashik Mumbai महामार्गावरील हॉटेल एक्सप्रेस इन पाथर्डी फाटा या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करत मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा हा चित्रपट मनोज जरांगे पाटील चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झाला. चित्रपटाचा मुहूर्त जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी या ठिकाणी करण्यात आला. आता या चित्रपटाच्या प्रमोशनला इथूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म्स क्रिएशन या निर्मिती संस्थेचे गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिनेविजन्स हे या असून यावेळेस डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. यावेळेस चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर यावेळेस चित्रपट नक्कीच जाऊन पाहाल अशी खात्री असल्याचं मतही अभिनेता रोहन पाटील यांनी व्यक्त केलं. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष हा खडतर असून संपूर्ण जगाला समजावा यासाठी या चित्रपटाची निर्मिती करण्यात आल्याचं यावेळी चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी सांगितलं. यावेळेस सुप्रसिद्ध गायक अजय गोंगावले यांच्या सुमधुर आवाजातील हृदयाला भिडणाऱ्या उधळीन जीव या गीतानं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेता मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्याही प्रमुख भूमिका असून Nashik रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष बंटी भागवत यांच्यातर्फे संघर्ष योद्धा चित्रपटाचे 1000 तिकीट बुक करण्याची घोषणा यावेळेस करण्यात आली. उद्योजक GS Salve यांनीही 500 तिकीटं बुक केली असून यावेळेस त्यांनी घोषणा केली.
आज आमच्या प्रमोशन दौऱ्याची गाडी Nashik मध्ये आलेली आहे. माझ्याबरोबर सोमनाथ अवघडे सहकलाकार आहेत, आमचे ज्येष्ठ कलाकार मोहन जोशी सर आहेत, जे जरांगे पाटलांच्या वडिलांच्या भूमिकेत आहेत, आमचे निर्माते आहेत गोवर्धन दोलताडे, बाकी सहकारी आहेत, आमचे कॅमेरामॅन आहेत. मी ह्या सिनेमामध्ये माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. आपण पाहिलं की जरांगे पाटलांचं यश, जरांगे पाटलांचा तामझाम हा राज्याने नाही तर जगाने बघितला, पण जरांगे पाटलांचा संघर्ष हा तुम्ही आम्ही कुणीच बघितलेला नाही. म्हणजे अगदी त्यांच्या जिल्ह्यात सुद्धा तो माहीत नाही आणि तो संघर्ष पुरेपूर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. मला राज्याला त्यांचं यश दाखवणं ह्या सिनेमातून आमचा हेतू नाही, राज्याला जरांगे पाटलांचा संघर्ष, कारण जरांगे पाटलांना मराठा समाजासाठी आरक्षणासाठी का लढावं वाटलं आणि मनोज जरांगे पाटील तयार कसे झाले, का झाले, ह्या गोष्टीची उत्तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेली.
येत्या 26 एप्रिल 2024ला हा सिनेमा आम्ही राज्यभर रिलीज करतोय. खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्हाला ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी एक आगळा वेगळा अनुभव येतोय की सिनेमाचं प्रमोशन म्हणलं की ते प्रॉपरली नॉर्मल पद्धतीने होतं, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असेल, कॉलेज व्हिजिट असतील किंवा फार तर फार चॅनल व्हिजिट असतील. पण ह्याच्या प्रमोशनसाठी आम्हाला चौका चौकात अडवलं जाते, 100-200 लोकांचा घोळका भेटतोय, प्रत्येक 10-20 किलोमीटरला असा प्रकार बघायला भेटतोय. म्हणजे साताऱ्यावरून तर आम्हाला एक फोन आलाय मानखटावरून, येत्या 14 तारखेला 10,000.
तुम्ही 26 तारखेला, 26 एप्रिलला हा महाराष्ट्रभर संपूर्ण रिलीज होतोय. मी यामध्ये जरांगे पाटील साहेबांची वडिलांची भूमिका केली. तर माझं भाग्य समजतो मी की जरांगे पाटलांची गाठभेट झाली आणि खरं त्यांच्या घरामध्ये आम्ही शूटिंग केलं. त्यावेळेला इतकं सहकार्य त्या लोकांनी केलं. ते सगळं बघितल्यानंतर एकंदर हा कशा कुठल्या थरात माणूस आला, म्हणजे शून्यात माणूस आला हा, आणि केवढं मोठं विश्व उभं केलं त्याने आज. खरंच म्हणजे बघण्यासारखं की त्या माणसाचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांनी जी माणसं जमवली आहेत ती काही कोटींच्या संख्येत आहेत आणि खरंच कोणालाही अभिमान वाटावा असं त्यांचं कर्तृत्व आहे. मला असं वाटतं की हा चित्रपट बनवताना आम्हाला जे प्रसंग आले, आम्हाला जे अनुभव आले.
जे निर्माते एक आमचे आहेत या ठिकाणचे मनोज सर, रामदास सर आणि विठ्ठल सर, या तिघांचा खूप आग्रह होता की काही जरी झालं तरी बाकी कुणी नको, पण मोहन जोशी सरांना आपल्याला Nashik ला बोलवायचे. तर त्यांनी लगेच हो म्हटले आणि या ठिकाणी आले. त्यामुळे त्यांचं पण मी या ठिकाणी एक निर्माता म्हणून आभार व्यक्त करतो. त्यानंतर रोहन पाटील, सोमनाथ अवघडे आणि विशेष करून जे जरांगे पाटलांच्या टीममध्ये पहिल्यापासून म्हणजे पहिल्या दिवसापासून जे कार्यरत आहेत त्यांच्या टीममध्ये आतापर्यंत ते एक आपल्याबरोबर काही लोक त्यांची.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.